या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात कारणावरून 8 जणांनी मिळून एका तरुणाला लाकूड, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. ही घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. मोहोळ तालुक्यातील देवडीपाटी येथे आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचे नाव प्रशांत अशोक मुसळे, वय 33, राहणार खंडोबाची वाडी, तालुका मोहोळ असे आहे. अतुल शिंदे आणि अण्णा शिंदे यांच्यासह 6 अज्ञात व्यक्तींनी मिळून त्यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोरांनी लाकूड, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक वापरून मारहाण केली. तसेच लाथाबुक्क्यांनीही पिटले. जखमी प्रशांत यांना मोहोळ येथे उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
प्रशांत अशोक मुसळे, राहणार खंडोबाची वाडी, तालुका मोहोळ, जिल्हा solapur. मला आमच्या गावात मोहोळवरून काही इसम आले होते. त्यांनी मला त्यांचा फायनान्सचा काहीतरी हप्ता गोळा करण्यासाठी आले होते. मग आम्ही तिथं बाजूला थांबले असता त्यांना काही ते त्यांची वैयक्तिक भांडणं होते, त्याच्यामध्ये आमचा काही रोल नव्हता. मग आम्ही तिथून 5 किलोमीटर अंतरावरती देवडी फाटा आहे म्हणून तिथं पेट्रोल टाकण्यासाठी गेलो होतो. तर ते स्वतः तिथं अतुल शिंदे, अण्णा शिंदे आणि त्यांचे इतर 6 सहकारी यांनी मिळून आमच्यावर प्राणघात हल्ला केला आहे.
किती वाजता घटना घडली?
सकाळी 11:15च्या आसपास झालेला आहे.
किती किती लोक होते ते?
8 लोक होते. 8 लोकांनी मला रॉडनी, हॉकी स्टिक आणि लाथाबुक्क्यांनी भरपूर मारले, पाठीमध्ये, छातीवरती आणि डोक्यावर.
काय अच्छा, या अगोदर काय भांडण वगैरे?
त्यांचा माझा कधी काही संबंध नाही.
हां, कुठं घडली आहे घटना?
हे आमच्या गावामध्ये पासून 5 किलोमीटर अंतरावरती देवडी फाटा म्हणून आहे.
काय त्यांचे नाव वगैरे?
एक अतुल शिंदे, तो विद्यार्थी संघटनेचा तो उपाध्यक्ष आहे, तालुका जिल्हाध्यक्ष, आणि दुसरा अण्णा शिंदे म्हणून आहे. आणि इतर त्यांचे 6 सहकारी होते, त्यांनी भरपूर मारलेलं आहे.
आपली मागणी काय?
तर मला याच्यातून न्याय मिळावा आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी ही माझी मागणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an